dear students, so today we are going to learn English, and in English we learn grammar. So our grammar topic is degrees of comparison. Degrees of comparison is very important parts for our exam and our daily knowledge. Some question is coming on this part in our exam, so it's very important part for you. So before we are going to learn degrees of comparison, I will tell you something about this topic. So first, what is mean by डिग्री ओके सो वेन टू ऑर मोर थिंग्स कम्पेअर इच ऑद इट्स कॉल डिग्री ऑफ कम्पेरिझन इन मराठी दोन किंवा दोन पेक्षा जास्त वस्तूंची त्यांच्या वैशिष्ट्या बाबत एकमेकांशी तुलना करणे त्यालाच आपण तर भाव किंवा डिग्री असे म्हणतो इन थोडक्यात जाऊन म्हटलं तर विशेषण आणि क्रियाविशेषण यांच्या आपण डिग्री असे म्हणतो सो ऑन द बोर्ड आय गेन सर इन्फॉर्मेशन अबाउट डिग्री फर्स्ट देर आर थ्री टाइप्स ऑफ डिग्रीज डिग्री डिग्रीचे एकूण तीन प्रकार पडतात फर्स्ट इट इज अ पॉझिटिव्ह डिग्री सेकंड नंबर कंपेरेटिव डिग्री अँड थर्ड नंबर सुपेरेटिव्ह डिग्री ओके सो फर्स्ट टू लर्न पॉझिटिव्ह डिग्री पॉझिटिव्ह डिग्री what is the definition of positive degree so look here the state of an adjective or adverb indicating simple quality without comparison or relation to increase or diminution it's called positive degree again okay, listen the definition of positive degree is the state of an adjective or adverb indicating simple quality without comparison और रिलेशन टू इन्क्रीज ऑर डिमोलूशन इट्स कॉल्ड पॉझिटिव्ह डिग्री म्हणजे विधानामध्ये विशेषण आणि क्रियविशेषण चा वापर करून सामान्य स्थिती सांगितली असेल तर त्या वाक्याला आपण पॉझिटिव्ह डिग्री असे म्हणतो फॉर एक्झाम्पल सीता इज एज टॉल एज यास्वी ओके सो सीता इज ॲज टॉल एज यास्वी इट इज अ एक्झाम्पल ऑफ पॉझिटिव्ह डिग्री ओके सो डाऊन साइड आर सम टिप्स ऑन पॉझिटिव्ह डिग्री सो टिप फर्स्ट नंबर इन डिग्री टेलिंग सोट द नॉर्मल दंडिशन ऑफ एक्झेटिव्ह अँड एडवर्क अगेन इजन दीप इन पॉझिटिव्ह डिग्री टेलिंग अबाउट द नॉर्मल कंडिशन ऑफ एक्झेक्टिव्ह अँड एडवर्क म्हणजे पॉझिटिव्ह डिग्री मध्ये जे एक्झेक्टिव्ह आणि अॅडवर्क आहे म्हणजे विशेषण आणि क्रियाविशेषण आहे यांचं सामान्य स्थिती हे सांगितली जाते पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये जे ऍडबॉव्ह आणि एक्झेक्टिव्ह म्हणजे विशेषण आणि क्रियाविशेषण आहे त्यांची सामान्य स्थिती हे सांगितली जाते दॅन सेकंड नंबर इन पॉझिटिव्ह डिग्री इफ द सेंटेन्स इज पॉझिटिव्ह दॅट टाइम युज फर्स्ट फॉर्म ऑफ एक्झेक्टिव्ह और ऍडवॉव्ह इन एज डॉट डॉट एस सेकंड नंबर टी इन पॉझिटिव्ह डिग्री इफ द सेंटेन्स इज पॉझिटिव्ह दॅट टाइम यूज फर्स्ट फॉर्म ऑफ एक्झिक्टर एडव्ह इन एस डॉट डॉट एस म्हणजे पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये जर वाक्य हे होकरअर्ती असेल जर वाक्य हे होकरचे असेल तर आपल्याला फर्स्ट फॉर्म ऑफ ऍडिटिव्ह अँड ऍडव म्हणजे विशेषण असा आणि क्रियविशेषण असा आपला पहिला फॉर्म म्हणजे आपण त्याला म्हणतो पहिलं रूप ते आपण ऍज ॲज च्या मध्ये यूज करतो जर पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये सेंटेन्स म्हणजे वाक्य हे होकरते असेल तर आपण होकरते वाक्य असल्यानंतर त्या होकरते वाक्याचं फर्स्ट फॉर्म जे विशेषण आणि दर्शवत आहे असा फर्स्ट फॉर्म आपण ऍज ॲजच्यामध्ये यूज करतो फॉर एक्झाम्पल रामनाथ इज ॲज रिच एज सोमनाथ ओके सो रामनाथ इज ॲज रिच एज सोमनाथ सो इट इज अ पॉझिटिव्ह सेंटेन्स पॉझिटिव्ह सेंटेन्स असल्यामुळे आपण विशेषण आणि क्रेविशेषण या शब्द आपण एज एजच्या मध्ये यूज करतो एजच्या मध्ये यूज करतो कधी जेव्हा ते सेंटेन्स करते असेल पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये आवर थर्ड नंबर रूल इफ द सेटेन्स इज निगेटिव दूस यूज फर्स्ट फॉर्म ऑफ एक्जेक्टिव इन सो डॉट डॉट एस दर्ड नंबर सेंटेटिव दूज फर्स्ट फॉर्म ऑफ एड्जेक्टिव और एड वर्क इन सो डॉट डॉट एस पॉजिटिव डिग्री मध्य जर वाक्य निगेटिव पॉजिटिव डिग्री मध्य जर वाक्य हे निगेटिव्ह असेल तर आपण विशेषणाचा आणि विशेषणाचा फर्स्ट फॉर्म हे सो डॉट डॉट एज यामध्ये यूज करतो जर पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये वाक्य हा नकारार्थी असेल तर आपण नकार वाक्य मध्ये या सोच्या मध्ये आपण फर्स्ट फॉर्म ऑफ एक्झेक्टिव्ह आणि ऍडव्ह म्हणजे विशेषणाचा आणि क्रेविशेषता पहिला फॉर्म हे सो ऍज मध्ये लिहितो ओके पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये फॉर एक्झाम्पल विश्वनाथ इज नॉट सो रिच एज सोमनाथ ओके सो विश्वनाथ इज नॉट सो रिच एज सोमनाथ इट इज अ निगेटिव्ह सेंटेन्स जर पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये वाक्य जर निगेटिव्ह असेल तर आपण सो ॲज च्या मध्ये विशेषणाचा आणि ग्रेविशनाचा भाव लिहितो जसं इथ आपण लिहिलं सो ॲजच्या मध्ये विशेषण किंवा क्रियाविशेषणच शब्द आपण सर एज म्हणजे लिदो जेव्हा वाक्य निगेटिव्ह असेल कुठल्या डिग्री मध्ये पॉझिटिव्ह डिग्री मध्ये ओके सो आवर फर्स्ट डिग्री इज ऑल नाउ वी टर्न आवर सेकेंड नंबर डिग्री इज कंपेरेटिव डिग्री कंपेरेटिव डिग्री सो व्हाट इज द डेफिनेशन ऑफ कंपेरेटिव डिग्री सो द फॉर्म ऑफ एन एडजेक्टिव ऑर एडवर्ब मॉडिफाइड बाय मोर ऑर एंडिंग इन ई आर दॅट इज यूज विन कम्पेअरिंग टू द ऑफ थिंग्सरेटर डिग्री इज द फॉर्म ऑफ मॉडिफाइड बाय मोर एंडिंग इन ई आर दॅट इज यूज विन कम्पेअरिंग ओके इन मराठी विशेषण आणि यांचे वर्णन चार पेक्षा जास्त दाखवण्यासाठी केले जाते तेव्हा ते वाक्य कंपेरेटिव डिग्री असे आपण त्याला म्हणतो फॉर एक्झाम्पल इजन टॉलर सीता ओके okay? सो so, यामध्ये आपण चार पेक्षा जास्त या शब्दाचा वापर करतो टॉलर सीता ओके सो टिप्स ऑन कंपेरेटिव डिग्री सो व्हाट इज अ टिप्स देयर वन नंबर टिप इन कंपेरेटिव डिग्री यूज सेकंड फॉर्म ऑफ और एडजेक्टिव ओके इन कंपेरेटिव डिग्री यूज सेकंड फॉर्म ऑफ एडवॉक म्हणजे कंपेरेटिव डिग्री मध्ये आपण विशेषण आणि क्रिविशेषन चा सेकंड फॉर्म घेतो प्रत्येक शब्दाला म्हणजे डिग्रीमध्ये हे तीन फॉर्म असतात जसं गुड बेटर बेस्ट गुड हा फर्स्ट फॉर्म आहे कशाचा ऍडबॉब आणि एक्झिक देन गुड नंतर बेटर हा सेकंड फॉर्म आहे आणि चा अँड गुड बेटर बेस्ट बेस्ट हा थर्ड फॉर्म आहे आणि एक्झिक्ट तसा आपण कम्पेरेटिव्ह डिग्री मध्ये सेकंड फॉर्म ऑफ एडबॉब आणि एक्झेक्टिव्ह घेतो जसं इथं घेतलंय टॉलर टॉलर हा सेकंड फॉर्म आहे विशेषणाचा आणि क्रेविशेषचा ओके सो इन कंपेरेटिव्ह डिग्री यू सेकंड फॉर्म ऑफ एडबॉब म्हणजे कम्परेर डिग्री मध्ये आपण विशेषण आणि क्रेविशेषणाचा सेकंड फॉर्म म्हणजे दुसरा भाग घेतो ओके दॅन सेकंड नंबर टीप इस इन कंपेरेटिव डिग्री आफ्टर यूज सेकेंड फॉर्म ऑफ एडवर्ब और एडजेक्टिव यूज दैट ओके लिसन द सेकंड नंबर टिप इन कंपेरेटिव डिग्री आफ्टर यूज सेकेंड फॉर्म ऑफ एडवर्ब और एडजेक्टिव यूज दैट ओके इन कंपेरेटिव डिग्री कंपेरेटिव डिग्री मध्ये आपण जेव्हा सेकंड फॉर्म यूज करतो सेकंड फॉर्म नंतर सेकंड फॉर्म कुठला सेकंड फॉर्म घेतो आपण विशेषणाचा आणि क्रेविशेषणाचा जेव्हा डिग्री मध्ये आपण विशेषणाचा आणि क्रेविशेषणाचा दुसरा फॉर्म्स घेतो त्या फॉर्म्स नंतर आपण धॅन त्यानंतर आपण दॅन या शब्दाचा वापर करायला पाहिजे जसं इथं केलं यास्मिन इज अन टॉलर दॅन सो टॉलर दॅन टॉलर हा सेकंड फॉर्म ऑफ हो, एडव्ह अँड ऍडजेक्टिव्ह आहे या सेकंड फॉर्म नंतर आपण दॅन या शब्दाचा वापर करतो कंपेरेटिव्ह डिग्री मध्ये अंडरस्टूड सो आवर सेकंड नंबर डिग्रीज ओवर सो आवर टाइप्स ऑफ डिग्रीज आर गोइंग ऑन फर्स्ट अँड सेकंड टाइप्स वॉज ओव्हर नाव वी टर्न आवर थर्ड नंबर टाइप्स ऑफ डिग्री सो थर्ड नंबर टाइप्स ऑफ डिग्रीज इज सुपरेटिव्ह डिग्री आपल्या डिग्री मधला तिसरा महत्वाचा प्रकार आहे सुपरेटिव्ह डिग्री सो व्हाट इज़ द डेफिनेशन ऑफ़ सुपरेटिव डिग्री? सो लुक हियर, अ फॉर्म ऑफ़ एन एडजेक्टिव और एडवर्ब दैट इंडिकेट्स अ डिफरेंट डिग्री ऑफ़ एट्रिब्यूट इज़ कॉल्ड सुपरेटिव डिग्री. अगेन लीसन, द डेफिनेशन ऑफ़ सुपरेटिव डिग्री इज़ अ फॉर्म ऑफ़ एन एडजेक्टिव और एडवर्ब दैट इंडिक आणि क्रियाविशेषण विशेषण यांचे वर्णन सर्वात श्रेष्ठ असे दाखवण्यासाठी केलेले असते तेव्हा ते वाक्य सुपरेटिव्ह डिग्रीमध्ये आहे असे आपण म्हणतो अजून का विशेषण आणि क्रियाविशेषण यांचे वर्णन सर्वात श्रेष्ठ असे दाखवण्यासाठी केलेले असते तेव्हा ते वाक्य सुपरेटिव्ह डिग्रीमध्ये आहे असे आपण त्याला म्हणतो फॉर एक्झाम्पल कोलकत्ता इज द लार्जेस्ट सिटी ऑफ ऑल म्हणजे सुपरेटिव्ह मध्ये आपण जे विशेषण आणि क्रियाविशेषण हे सर्वश्रेष्ठ आहे असं आपण दाखवतो तिथं सुपरेटिव्ह डिग्री होते ओके फॉर एक्झाम्पल कोलकाता इज द लार्जेस्ट सिटी ऑफ ऑल सो दिस एक्झाम्पल बिलोंग टू सुपरेटिव्ह डिग्री सो डाउन साइड देर आर सम टिप्स ऑन सुपरेटिव्ह डिग्री नाव वी लर्न वन नंबर टिप इज इन सुपरेटिव्ह डिग्री यूज थर्ड फॉर्म ऑफ एक्झेक्टिव्ह ऑर ऍडव्ह अगेलिसन इन सुपरेटिव्ह डिग्री यूज थर्ड फॉर्म ऑफ एक्झेक्टिव्ह म्हणजे आपण एक्झेक्टिव्ह अँड ऍडव्ह म्हणजे विशेष आणि क्रेविसेशन यांचा थर्ड फॉर्म घेतो अजून एकदा ऐका सुपरेटिव्ह डिग्रीमध्ये आपण ऍडव्ह अँड एक्झिक्ट म्हणजे विशेषण आणि क्रेविसेशन यांचं थर्ड फॉर्म घेत असतो ओके थर्ड फॉर्म म्हणजे हे largest. It is the third form of adverb and थर्ड फॉर्म ऑफ second इट इज अ it is इट इज अ थर्ड म्हणजे फर्स्ट फॉर्म आणि नंतर आपण ला इअर लावून लार्जर करतो ते विशेषण आणि क्रेविशेषणचा दुसरा रूप असत आणि जेव्हा आपण शब्दाला ई टी शेवटी लावतो लार्जेस्ट तसा तो थर्ड फॉर्म होतं विशेषणाचा आणि क्रियाविशेषणाचा तर आपण सुपरेटिव्ह डिग्रीमध्ये विशेषण आणि क्रियाविशेषण यांचा थर्ड फॉर्म घेतो ओके फर्स्ट फॉर्म आपण पॉझिटिव्ह मध्ये घेतो सेकंड फॉर्म आपण कंपेरेटिव मध्ये घेतो आणि थर्ड फॉर्म आपण सुपरेटिव्ह मध्ये घेतो डिग्री या टॉपिकमध्ये अंडिस्टूड सो इन सुपरेटिव्ह डिग्री यूज थर्ड फॉर्म ऑफ एक्झिक्टर एडम लाइक दैट अंडुस्टूड ना सेकंड नंबर टीप इन सुपरेटिव्ह डिग्री बिफोर थर्ड फॉर्म ऑफ यूज द द नंबर टिप इन दुपरेटिव्ह डिग्री इज इन सुपरेटिव्ह डिग्री बिफोर थर्ड फॉर्म ऑफ यूज द बघा आपण सुपरेटिव्ह डिग्री मध्ये एक्झेक्टिव्ह अँड ऍडव्ह म्हणजे विशेषण आणि क्रियाविशेषणाच्या अगोदर आपण द हे उपपद यूज करतो बघा आपण सुपरेटिव्ह मध्ये विशेषण आणि क्रियाविशेषणाच्या अगोदर द हे उपपद वापरतो जसं एक्झाम्पल बघा मुंबई इज वन ऑफ द लार्जेस्ट सिटी सो लाईक दैट वी यूज द बिफोर थर्ड फॉर्म ऑफ एक्टिव्ह अँड ऍडव्ह म्हणजे विशेषण आणि क्रियाविशेषणाच्या अगोदर आपण द हे उपपद वापर करतो कुठल्या डिग्रीमध्ये सुपरेटिव्ह डिग्रीमध्ये So Mumbai is one of the largest cities. Understood? So before adjective and adverb form of we use the articles. Understood? So like that is O. So our three degree is over. Upon three degree part first is positive, second number comparative, and third number superlative. So we learn all that three types. Then नेक्स्ट दर इज द रूल्स ऑफ चेंजिंग डिग्रीज द रूल्स ऑफ चेंजिंग डिग्री आता डिग्री बदलण्यासाठी कुठले नियम आवश्यक आहे आता आपण बघूया डिग्री बदलण्यासाठी म्हणजे एका डिग्रीमधून दुसऱ्या डिग्रीमध्ये रूपांतर करण्यासाठी कुठले नियम आवश्यक असतात त्या आता आपण अभ्यास हो सो द रूल्स ऑफ चेंजिंग डिग्रीज द रूल्स ऑफ चेंजिंग डिग्रीज सो फर्स्ट दर इज अ पीडी पीडी म्हणजे पॉझिटिव्ह डिग्री आपण मध्ये लिहिलं पीडी म्हणजे पॉझिटिव्ह डिग्री सो एक्झाम्पल घ्या पॉझिटिव्ह डिग्री कविता इज ॲज ब्युटिफुल एज सविता ओके सो कविता इज ॲज ब्युटिफुल एज सविता पिढी मध्ये आपण एज ॲज च्या मध्ये फर्स्ट फॉर्म ऑफ ऍडवर्व्ह ऍक्झिटिव्ह ऍड करतो जसं कविता इज ॲज ब्युटिफुल एज सविता ब्युटिफुल इट इज अ फर्स्ट फॉर्म ऑफ एक्झिक्ट आपण एजच्या मध्ये घातलं कारण हा वाक्य पॉझिटिव्ह आहे होकर करते म्हणून एजच्या मध्ये आपण फर्स्ट फॉर्म ऑफ एडवर्व्ह घातलं सोडी इज एक्झाम्पल ऑफ पीडी आता पीडी पीडीचं रूपांतर सीडी मध्ये कसं होतं बघा सविता इज अँड मोर ब्युटिफुल दॅन कविता ओके सीडी म्हणजे कम्पेअरेटि डिग्री पीडीचं रूपांतर सीडी मध्ये कसं झालं बघा सविता इज अँड मोर ब्युटिफुल दॅन कविता म्हणजे सेकंड सीडी मध्ये आपण काय करतो ऍडव्ह आणि ऍडजेटिव्ह सेकंड फॉर्म घेतो जसं ब्युटिफुलचं सेकंड फॉर्म मोर ब्युटिफुल आहे ते कसं आलं मी तुम्हाला सांगतो जसं तुम्ही ई आर आणि ईएसटी लावता सेकंड फॉर्मला ई आर लावता आणि थर्ड फॉर्मला ईएसटी लावता पण इथं थोडस काही शब्द असे असतात की ते थोडेसे बदल होतात जेव्हा तुम्ही त्याला सेकंड फॉर्म मध्ये आणि थर्ड फॉर्म मध्ये तेव्हा ऍड करता तेव्हा थोडस बदल होतं ते तुम्हाला मी सांगतो नंतर सो पिडीज कविता इज ॲज ब्युटिफुल ऍज सविता दिस सेंटेन्स कन्वर्ट इन सीडी लाईक डेट सविता इजंट मोर ब्युटिफुल दॅन कविता कविता ही सवितापेक्षा दिसायला सुंदर आहे आता ह्याचं रूपांतर पिढीचं रूपांतर सीडीमध्ये जाण्यासाठी कसं झालं बघा सविता इजंट मोर ब्युटिफुल दॅन कविता म्हणजे सविता कवितापेक्षा सुंदर नाही म्हणजे थोडीशी कमी आहे त्यामुळे इजंट या शब्दाचा वापर केला आणि ला सेकंड फॉर्म मोर ब्युटिफुल असतो एडबोव्ह अँड डी म्हणजे सुपरेटिव्ह डिग्री आता पीडीचं रूपांतर सी डी मध्ये झालं आता त्याचं रूपांतर एस डी मध्ये होतं का बघा एस डी म्हणजे सुपरेटिव्ह डिग्री तर नॉट चेंजिंग म्हणजे नॉट चेंज म्हणजे त्यांचं रूपांतर एस डी मध्ये होत नाही या वाक्याचं रूपांतर सी डी मध्ये होतं पण एस डी मध्ये होऊ शकत नाही आता का होऊ शकत नाही आपण खाली टिप्स मध्ये बघूया सो नंबर वन टिप इज इन पॉझिटिव्ह डिग्री कम्पेअर वन थिंग टू इच ऑदर दॅट्स वाय इज नॉट चेंज इन सुपरेटिव्ह डिग्री अगेन सर तर टिप नंबर वन इज इन पॉझिटिव्ह डिग्री कंपेअर वन थिंग टू इच ऑदर दॅट्स वाय इट नॉट चेंज इन सुपरेटिव्ह डिग्री आता च रूपांतर सीडी मध्ये झालं पण एस डी मध्ये का झालं नाही त्याचं कारण बघा इन पॉझिटिव्ह डिग्री कंपेअर वन थिंग टू ऑदर वाय थिंगटिव्ह डिग्री म्हणजे पॉझिटिव्ह मध्ये एका वस्तूशी दुसऱ्या वस्तूशी केलेली तुलना असल्यामुळं हो, त्याचं रूपांतर सुपरेटिव्ह डिग्रीमध्ये होत नाही पॉझिटिव्ह मध्ये एका व्यक्तीशी तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीशी केली त्यामुळं हो या पीढीच रूपांतर एस डी मध्ये होत नाही आणि सेकंड नंबर टीप द वर्ड ब्युटिफुल इज द फर्स्ट फॉर्म इफ यू ऍड ई आर टू मेक सेकंड फॉर्म ऑफ सेकंड फॉर्म इट्स नॉट मेड लाईक दॅट वर्ड मेक द सेकंड फॉर्म ऍडिंग मोर बिफोर द वर्ल्ड ओके आता ब्युटीफुल या शब्दाचं सेकंड फॉर्म आपण ब्युटीफुल असं घेतो जर तुम्ही म्हणला तर सर पहिल्या फॉर्म मध्ये मेन वॉर्ब असतं सेकंड फॉर्म मध्ये आपण ई आर लावतो आणि थर्ड फॉर्म मध्ये ईएसटी लावतो ब्युटिफुल शब्दाला तुम्ही ई आर आणि ईएसटी लावत त्याचं सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म करू शकत नाही काही शब्द असे असतात डिग्रीमध्ये की ज्याचं तुम्ही विशेष असा आणि ग्रॅव्युएशन असा सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म करण्यासाठी ई आर आणि ई एस टी लावू शकत नाही तर त्या शब्दाला जर तुम्हाला सेकंड फॉर्म किंवा थर्ड फॉर्म मध्ये करायचा असेल जसं ब्युटिफुल हा शब्द आहे या ब्युटीफुल शब्दाला तुम्हाला सेकंड फॉर्म करण्यासाठी त्या शब्दाच्या पूर्वी तुम्हाला मोर या शब्द ऍड करायला लागेल जेव्हा मोर तुम्ही या शब्दाच्या पुढे लावलं तेव्हा ते फॉर्म सेकंड फॉर्म मध्ये होतं जसं आपण सीडी मध्ये सेकंड फॉर्म यूज करतो आणि एस डी मध्ये म्हणजे डिग्री डिग्रीमध्ये आपण थर्ड फॉर्म यूज करतो आता या शब्दाचा थर्ड फॉर्म काय होऊ शकेल ब्युटिफुल हा फर्स्ट फॉर्म आहे मोर ब्युटिफुल हा सेकंड फॉर्म आहे आणि मोस्ट ब्युटिफुल हा थर्ड फॉर्म आहे बघा काही शब्द असे असतात की तुम्हाला इयर आणि ईएसटी प्रत्येक लावता तुम्हाला मोर आणि मोस्ट हे शब्द त्या विशेषणाच्या पूर्वी लावून त्या शब्दाला सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म करायला लागतात नाहीतर नॉर्मली आपण काय करतो इअर आणि ईएसटी लावतो जसं टॉल हा फर्स्ट फॉर्म आहे टॉलर हा सेकंड फॉर्म आहे अँड टॉलेस्ट हा थर्ड फॉर्म आहे जसं फर्स्ट फॉर्म नंतर सेकंड फॉर्म इयर लावता आणि ईएसटी लावता पण काही शब्द असे आहे की तुम्हाला ते शब्द सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म मध्ये करण्यासाठी शब्दाच्या पूर्वी मोर मोर लावल्यानंतर ते फॉर्म सेकंड होतं आणि मोस्ट लावल्यानंतर ते फॉर्म थर्ड होतं जसं मोर ब्युटिफुल इट इज अ सेकंड फॉर्म ऑफ अँड मोस्ट ब्युटिफुल इट इज अ थर्ड फॉर्म ऑफ ऍडब ओवर